पोलिसांना मिळालेल्या गोपनीय बातमीदारामार्फत चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी एक इसम आला असल्याचं कळलं. त्या अनुषंगानं नमूद पथकानं मिळालेल्या बातमीप्रमाणे लोकल बोर्ड कॉलनी, धामणी चौक परिसरात जाऊन बातमीतला नमूद हकीकतप्रमाणे एक इसम विना नंबर प्लेटची काळ्या रंगाची CB shine motorcycle घेऊन रस्त्याकडेला थांबलेला दिसला. या इसमाबाबत मिळालेल्या माहितीप्रमाणे साम्य जुळत असल्यानं त्याला ताब्यात घेऊन नावगाव विचारलं असता प्रदीप कल्लाप्पा हळिंगळी, वय 32, राहणार जैन बस्ती, शिरहट्टी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक असं असल्याचं त्यानं सांगितलं. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी पंचांसमक्ष त्याच्याकडे असणारी मोटरसायकलबाबत चौकशी केली. त्यानं काही दिवसांपूर्वी चिंचणीच्या यात्रेतून एक हिरो कंपनीची HF deluxe motorcycle चोरी केली असल्याचं सांगितलं. त्याचबरोबर आणखी एक मोटरसायकल धामणी परिसरातल्या हॉलच्या मागं लावली असल्याचं कबूल केलं. ही वाहनं पोलिसांनी पंचांसमक्ष ताब्यात घेऊन सदरच्या मोटरसायकली चोरी करून आणल्याची खात्री करून घेतली आणि पुढील तपास MIDC Kupwad police Thane करत आहेत. या कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा सांगली, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखा आणि या विभागाअंतर्गत येणाऱ्या पोलीस आणि अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला.